बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री मासाहेब राजमाता जिजाऊ यांची आज चारशे सत्तावीसावी जयंती अंबरनाथ येथील हुतात्मा चौक संभाजी ब्रिगेड कार्यालयात जिजाऊ जन्मोत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा देत सकाळपासूनच जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी नागरिक येत आहे सकाळी संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष शिवश्री सुनील अहिरे व कार्याध्यक्ष शिवश्री प्रफुल्ल थोरात यांच्या समवेत राजमाता जिजाऊंची आरती केली आणि जिजाऊंना वंदन केले त्यानंतर हुतात्मा चौक परिसरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत जन्मोत्सव सो सोहळा साजरा केला गेला तसेच जिजाऊ जन्मोत्सव आरोग्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी कर्तृत्ववान महिलांसह विविध क्षेत्रातील गुणवंतांचा कष्टकऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे या जन्मोत्सवात गडपूजन किल्ले चढणे स्पर्धा व्याख्यान शाहिरी पोवाडे शिवकालीन शस्त्राचे खेळ पालखी मिरवणूक आदी कार्यक्रम करून त्यांना गौरवण्यात आले यावेळी शिवसेना परभणी जिल्हा प्रभारी सुभाष साळुंखे शहराध्यक्ष सुनील चौधरी कार्याध्यक्ष प्रफुल्ल थोरात उपाध्यक्ष प्रशांत वानखडे खजिनदार संकेत महले रवी चौटाळे प्रतीक शार्दूल संकेत वाघमारे लहूजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजय मोरे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली जयभिंद आज बारा जानेवारी मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव दिनानिमित्त संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराच्या वती वतीने आरोग्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं बारा जानेवारी ते अठरा जानेवारी या सप्त्यामध्ये अंबरनाथमधील माता बहिणींची तपासणी त्याचबरोबर जो दरवर्षी जो प्रोग्राम आयोजन असतो जर बरोबर माता बहिणींची सीझरिंग नॉर्मल डिलीवरती विनामूल्य केली जाते त्याचबरोबर विविध उपक्रम आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सारभांप्रमाणे या वर्षी देखील आयोजित करण्यात तरी मोठ्या संख्येने माझ्या बहिणीने याचा लाभ घ्यावा असं महा संभाजी ब्रिगेड आंबार शहर शहराच्या वतीने सगळ्यांना आव्हान करण्यात येते